श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चातुर्मासातील सर्वात मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा ही व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरा संस्कृतीमध्ये या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचे नामस्मरण, मंत्र जप करणे खूप शुभ मानले जाते. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वांची अनुभूती जो करून देतो तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे किंवा शिकवणारा नव्हे, ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेल्या ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्यालाही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, <clears throat> त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होत नाही. गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते, परंतु ते साध्य होत नाही. अशावेळी निराश होण्याचे कारण नाही. यावेळी सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी श्री गुरुचरित्र. श्री दत्त साहित्यामध्ये 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे, परंतु गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. संपूर्ण बघा, 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी श्री गुरुचरित्राचा पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या, जे प्रॉब्लेम्स आहेत ती सोसण्याचे बळ मिळून येते. त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याची तुम्हाला नक्कीच जाणवेल.
तर बघा आणि तुमचे कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आलेले आहे. तर मी तुम्हाला ते 52 श्लोक नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणून दाखवेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून दिलेली माहिती तुम्हाला आवडलीच असेल या अशी आशा करते. आणि 52 श्लोकी गुरुचरित्र मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, नक्की पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला जर शक्य झाल्यास भेटलं 52 श्लोकी गुरुचरित्र तर तुम्ही अवश्य बघा. धन्यवाद. श्री स्वामी.